गेल्या 2 दिवसांपासून सोशल मीडियावर एक फोटो चांगला चर्चेत येतोय. फोटोमध्ये आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा sharad pawar, त्यांच्या बाजूला बसलेले आहेत उद्योगपती Gautam Adani आणि दुसऱ्या बाजूला बसलेले आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis. एका लग्न सोहळ्यातला हा फोटो आहे आणि या एका फोटोवरून राजकारण सध्या चांगलंच तापलेलं पाहायला मिळतंय. एका IPS अधिकाऱ्याच्या मुलीच्या लग्नात तीन महत्वाच्या मंडळी एकत्र आल्यामुळे आता चर्चेला चांगलंच उधाण आलं. Gautam Adani, devendra fadnavis आणि शरद पवारांसारख्या सर्व मोठ्या व्यक्तींना एकाच मंडपात घेऊन येणारे IPS Pravin Pawar आहेत तरी कोण, यावरून आता चांगलेच चर्चा जी आहे ती रंगली. पाहूयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtrabhumi. आता सध्याचा जो फोटो सगळीकडे व्हायरल होतोय तो फोटो आहे कुठला? साताऱ्यातला एका विवाह सोहळ्यातला आहे. विवाह सोहळा कुणाचा आहे? छत्रपती संभाजीनगरचे आताचे पोलीस आयुक्त प्रवीण रामराव पवार यांची मुलगी आणि prashant nilawar या उद्योगपती आहेत, त्यांचा मुलगा हिमांशू, प्राजक्ता आणि हिमांशू यांच्या लग्न सोहळ्याचा हा फोटो आहे असं सांगण्यात येतंय. हा फोटो स्वतः राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्याकडनं ट्विट करण्यात आला होता. नंतर फेसबुकवर शरद पवारांनी सुद्धा हा फोटो यामध्ये पोस्ट केलेला आहे. फोटोमध्ये दिसतंय की devendra fadnavis एका खुर्चीवर बसलेले आहेत, त्यांच्या बाजूला sharad pawar आहे आणि आजूबाजूला जर पाहिलं तर Gautam Adani आहेत. केवळ इतकेच नेते ह्या सोहळ्यासाठी होते असं नाहीये. अगदी श्रीकांत शिंदेपासून प्रताप सरनाईकांपासून अनेक मोठ्या मोठ्या हस्ती या सोहळ्यासाठी उपस्थित होत्या. डेला रिसॉर्ट सातारा जिल्ह्यातलं महाबळेश्वरच्या तिथे लोणावळ्याच्या भागात जे आहे तिथे हा सोहळा झाल्याचं सांगण्यात येत आहे. आता प्रवीण पवार जे IPS आहेत त्यांची नेमकी पार्श्वभूमी नेमकी काय आहे ते आपण पाहूयात. प्रवीण पवार हे जून 2024 मध्ये छत्रपती संभाजीनगरचे आयुक्त म्हणून रुजू झाले. तत्पूर्वी ते पुण्यामध्येच जॉईंट CP म्हणून कार्यरत होते. सहआयुक्त म्हणून त्यांनी पुण्यात काम केलं. तत्पूर्वी ते कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि छत्रपती संभाजीनगरशी असलेलं त्यांचं नातं म्हणजे आधी ते अप्पर अधीक्षक म्हणून इथेच छत्रपती संभाजीनगरमध्ये कार्यरत होते. उपअधीक्षक म्हणून त्यांनी आपली कारकीर्द जी आहे ती सुरू केलेली होती आणि आता सध्या स्थितीला ते IPS म्हणून छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस आयुक्तपदाची सूत्र जे आहेत ते सांभाळतात. एका IPS अधिकाऱ्याच्या मुलीच्या लग्नाला गौतम अदानींचं येणं यावरून अनेकांच्या भुवया उंचावल्यात. परंतु मंडळी, यात खरी एक गंमत अशी आहे की Gautam Adani हे प्रवीण पवारांच्या निमंत्रणाला मान देऊन आलेले आहेत असं नाहीये. म्हणजे सोयरे आहेत, म्हणजे त्यांचे होणारे व्याही जे आहेत व्याह्यांच्या बोलवण्यावरून ते आलेत असं कळतं. कारण prashant nilawar हे नाव देखील तितकंच महत्वाचं आहे. उद्योजक prashant nilawar म्हणजे तर रुचा ग्रुप आणि रिअल इस्टेट लँड डीलिंगमधलं अत्यंत मोठं नाव आहे. सुरुवातीच्या काळात अशोक चव्हाण आणि त्यानंतर विविध राजकीय पक्षांचे नेत्यांशी असलेले त्यांचे संबंध लोकांना माहिती आहे. त्यांच्यावर सुद्धा लँड ॲक्विजिशन आणि या संदर्भातल्या काही केसेस सुद्धा मध्यंतरी झालेल्या होत्या. आणि महाराष्ट्रामध्ये अदानींसोबत अनेक जे प्रोजेक्ट्स आहेत, रिअल इस्टेटचे प्रोजेक्ट्स, त्यामध्ये prashant nilawar यांचं नाव आपल्याला समोर येतं. prashant nilawar यांचे गौतम अदानींसोबत उद्योग क्षेत्रातले संबंध असल्यामुळे Gautam Adani त्यांच्या मुलाच्या लग्नाला अर्थात हिमांशूच्या लग्नाला आलेले होते असं सांगण्यात येत आहे. मग Gautam Adani जे आलेले आहेत ते हे prashant nilawar यांच्या बोलवण्यावरून तिथं आलेले असल्याचं सांगण्यात येत आहे. तर दुसरीकडे इतर जे नेते आहेत त्यामध्ये सुद्धा prashant nilawar यांचे विविध राजकीय पक्षांशी असलेले संबंध, नेत्यांशी असलेल्या संबंधामुळे ते आले असल्याचं बोललं जात आहे. याशिवाय छत्रपती संभाजीनगरचे सुद्धा अनेक VVIPs त्या विवाह सोहळ्यासाठी होते. अगदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार सतीश चव्हाणांपासून तर विविध छत्रपती संभाजीनगर ते लोकमत समूहाचे विजय दर्डा असतील, मनपा आयुक्त जी श्रीकांत असतील, यांसह अनेक मोठ्या व्यक्ती त्या विवाह सोहळ्यासाठी होत्या. परंतु एका IPS अधिकाऱ्याच्या मुलीच्या लग्नाला अशा पद्धतीनं इतक्या मोठ्या मोठ्या मंडळींची हजेरी लावणं अनेकांच्या भुवया उंचावणार आहे. या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कशा पद्धतीने प्रवीण पवारांच्या नावाने जे सध्या व्हिडिओ किंवा पोस्ट व्हायरल होत आहेत त्यामध्ये तथ्य असं आहे की जी पाहुणे मंडळी किंवा जे फोटोज सध्या व्हायरल होत आहेत ती मंडळी जी आहे ती prashant nilawar यांच्या आमंत्रणाला मान देऊन तिथे आलेली आहेत. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि Maharashtrabhumiच्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.